मिक्सरचं छोटं जार घेतलं, त्याच्यामध्ये चार ते पाच पालकाची पानं मी बॉईल करून घेतलेत, म्हणजे उकळलेल्या पाण्यामध्ये फक्त ठेवली आणि काढून घेतली. त्याच्यानंतर याच्यामध्ये वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. त्यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ घालून हे वाटण करून घेणार आहे. तुम्हाला ह्याच्यात अद्रक हवं तर तुम्ही अद्रक घालू शकता, पण मी अद्रक नाही घालणार आहे. लसणाचा फ्लेवर खूप छान येतो पालकाबरोबर. ते वाटण करून घेतलं. आता आपण हा भात कुकरमध्ये करतो, त्यासाठी कुकरमध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घातलं. तूप चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये जिरे घातले. जिरे छान तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना त्याच्यामध्ये मी काजू घालणार आहे. दहा ते बारा तुकडे घातलेत काजूचे. हे पण कांद्याबरोबर चांगले लालसर होईपर्यंत परतून घेतले. पहिले अगोदर काजू परतल्यानंतर काढून घेऊन तुम्ही परत टाकला तरी चालेल, पण कांद्याबरोबर भाजलात ना तरी पण चालेल. आता कांदा पण छान लालसर होईपर्यंत भाजून झाले आणि काजू पण झाले. त्यानंतर याच्यामध्ये तांदूळ घातलेत. तर तांदूळ मी तीन तीस मिनटं तरी पाण्यात भिजवून घेतलेले, बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आहे ना आपण चांगले परतून घेऊया. दोन ते तीन मिनटं तुपावरती चांगले परतून घ्यायचे आहेत. परतून घेतल्यामुळे पण भात छान असा मोकळा होतो छान. आता त्यानंतर आपण जी पालकाची पेस्ट केलेली ती घालायची आणि ही पण पेस्ट आपण चांगली परतून घ्यायची. हे भाताबरोबर परतून घ्यायचे. तर ह्या भातामध्ये कुठलाही गरम मसाला नाही. हे आपण पालकाची जी पेस्ट केली आणि त्यामध्ये सगळं टाकलं आहे तेवढ्यामध्येच आपण हा भात बनवतो, तरी पण खूप टेस्टी लागतो. तर हे बघा परतून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये भाज्या घालायच्यात. तर मी फरसबी अर्धी वाटी आणि मटार घातले ताजे एक वाटी, आणि हे पण चांगले परतून घ्यायचेत. परतून घेतल्यानंतर तुम्हाला अजून कोणत्या भाज्या घालायच्यात घालू शकता, पण हा हराभरा पुलाव बोलू शकता ह्याला तुम्ही, तसा बनवला. त्यामुळे फक्त हिरव्या भाज्यांचा वापर केला आहे मी याच्यामध्ये. पाव चमचा हळद घातली आणि हळद पण छान असं परतून घेतली याच्यामध्ये. त्यानंतर एक टोमॅटो घातला मोठा, असे मोठे मोठे तुकडे करूनच घालायचा, तो पण व्यवस्थित याच्यामध्ये परतून घेऊया. परतून झाल्यानंतर आता हे परतून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी दोन वाटी तांदूळ घेतलेले, त्यासाठी चार वाटी पाणी घालणार आहे. पाणी मी इथं थंडच घातलं आहे, गरम घातलं तरी चालेल. कधी घाई गडबडीमध्ये आपल्याला गरम पाणी करायला मिळालं नाही तर आपण थंड पण घालू शकतो. चवीनुसार मीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर आता हे थंड पाणी आहे त्यामुळे पाण्याला उकळी आणून द्यायची. त्यानंतर कुकर झाकण लावून घ्यायचं आणि कुकरची फक्त एकच शिट्टी करायची, जास्त शिट्टी करायची नाही, कारण की तांदूळ भिजवलेले आहेत पण त्यामुळे. आता कुकरची एक शिट्टी झाली, कुकर थंड पण झालेलं आहे. तर मस्त हा आपला पुलाव झालेला आहे. वरतून साजूक तूप घालायचं तर संध्याकाळचा स्वयंपाक करायला कंटाळा आला तर मस्त हा झटपट होणारा पुलाव रेडी आहे आपला. तर कुकरमध्ये केल्यामुळे सगळ्या भाज्या वरती येतात, तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हा मस्त असा पुलाव आपला झालेला आहे. तर हा पुलाव आपण रायत्याबरोबर, मी आता बुंदीचा रायता बनवलेला याचा, त्याबरोबर सर्व केलेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आता दुसरा प्रकार बघूया. तर कुकर घेतले, कुकरमध्येच करणार आहे आपण. त्यासाठी दोन पळी तेल घातले कुकरमध्येच. तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे. एक चमचा मी शहाजिरे घातले, दोन हिरवी वेलची, दोन लवंग घातलेत, एक दालचिनीचा तुकडा घातले आणि दोन तमालपत्र घातलेत. त्यानंतर एक कांदा पातळ उभा चिरलेला घातला आणि कांदा पण लालसर होईपर्यंत परतून घेतला. तर कांदा परतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातली एक चमचा. अद्रक लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतून घेतलं. परतून झाले. आता याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा उभा चिरलेला, तो पण चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो पण चांगला मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये पावडर मसाला घालूया. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा गरम मसाला किंवा चिकन मसाला घातला तरी चालेल. तर हे पण सगळे मसाले, पावडर मसाले परतून घेऊया. त्यानंतर दोन चमचे दही घातलं. दही पण चांगलं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्याच्यात भाज्या घालूया. अर्धी वाटी फ्लॉवर, अर्धी वाटी तोंडली घातलीत मी अशी गोल गोल चिरलेली, अर्धी वाटी मटार घातलेले आहे. त्यानंतर एक बटाटा असं चौकोनी तुकडे करून घातलेत. तर ह्या सगळ्या भाज्या दोन ते तीन मिनटं चांगल्या परतून घ्यायच्यात. तर हा आपण masale Bhat बनवतोय झटपट असा. त्यानंतर तांदूळ घालायचेत. तर इकडे मी कोलम तांदूळ घेतलेत, ते तर मी दहा मिनटंच फक्त भिजवले होते. आणि आता हे सगळ्या भाज्यांबरोबर परतून घ्यायचे. तर परतून झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेले, ह्या एका वाटीने तांदूळ घेतलेले, त्या वाटीने मी पाणी घालणार आहे दोन वाटी. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि हे मिक्स करून घेतलं. कुकरचं झाकण लावायचं. आता इथे मी कोलम तांदूळ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. बासमती तांदूळ असेल तर एका शिट्टीमध्येच भात होतो. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला थंड देखील झालेला आहे. झटपट असा कोणतंही वाटण न करता, खोबऱ्याचं वाटण पण करून घालतात, पण न करता एकदम झटपट असा masale Bhat रेडी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा.
आपला masale Bhat झालेला आहे. मस्त वरतून साजूक तूप घालायचं आणि त्याच्यानंतर मग लोणचं पापडबरोबर खायचं. आता भाताचा तिसरा प्रकार पाहूया. कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता खडे मसाले घालत, एक चमचा जिरे, जायपत्री, अर्धी चक्रफूल घातले, दोन लवंग घातलेत, एक इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि जायपत्री घातले. जर तुमच्याकडे एखादा खडा मसाला नसेल तर नाही घातलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये आता दोन चमचे मीठ घालायचं, कारण की ह्याच्यामध्ये भात शिजवून घ्यायचं, भाताला मिठाची चव आली पाहिजे त्यासाठी. त्यानंतर तेल घालायचं, म्हणजे भात छान असा मोकळा होतो, चिकट होत नाही. त्यानंतर लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसमुळे काय होतं, आपण जे खडे मसाले घातले त्यामुळे लिंबाच्या रसामुळे पा भात चांगला पांढरा शुभ्र होतो, काळपट होणार नाही. आता ह्या पाण्याला चांगली खळखळ उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये तांदूळ घालायचे. तर तांदूळ पण मी तीस मिनटं भिजत ठेवलेले, त्यामुळे भात चांगला मोकळा होतो आणि लवकर शिजतो. आता हा भात शिजवून घ्यायचा आहे. ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला हा भात. आता हा पुलावचा प्रकार आपण भात शिजवून बनवतो. तर हे बघा, भात आपला शिजून झालेला आहे. एक दहा मिनिटामध्येच भात शिजून होतो. ते बघा, मस्त असं लांब लांब झालेला आहे आणि छान असा शिजलेला आहे भात. आता हा भात मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. ह्यातले खडे मसाले पण सगळे काढून घेणार आहे. त्यानंतर कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलं आणि दोन मोठे कांदे असे उभे पातळ चिरून घातलेले आहेत. तर कांदा पण लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे कांदा. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली. अद्रक लसूणचा पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतून घेतलं. आता हे परतून झाले, त्यामध्ये एक टोमॅटो घातला. टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मीठसुद्धा घालू शकता, तर मी मीठ न घालताच हे परतून घेते. टोमॅटो पण चांगला परतून झाला आहे. टोमॅटो पण आपला चांगला शिजला आहे, मऊ झाला आहे टोमॅटो. त्यानंतर पावडर मसाले घातले, पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला घातले, एक चमचा बिर्याणी मसाला घातले आणि एक चमचा धने पावडर घातली. तर हे पावडर मसाले सगळे आपण दोन मिनटं परतून घेऊया हे मस कांदा टोमॅटो बरोबरच. आता हे मसाले परतून झालेले आहेत. नंतर ह्याच्यामध्ये दोन उभ्या चिरलेल्या मिरच्या घालायच्या. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. तर परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कोळंबी घालायची. तर पाव किलो कोळंबी आहे ही. अर्धा तासापूर्वी मी हळद मीठ लावून मॅरिनेशन करून ठेवलेलं, थोडंसं कोकम आगळ पण लावलेलं आहे ह्याला. तर कोळंबी पण सगळ्या मसाल्यांबरोबर दोन मिनटं परतून घ्यायची आहे. कोळंबी परतून झाली आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालते, कारण की कोळंबीमध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ घातलं आणि हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर ही कोळंबी पण झाकण ठेवून एक दहा मिनटं तरी शिजवून घ्यायची. कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही.
ते बघा कोळंबी शिजली आहे छान अशी आणि तेलही सुटले सगळ्या मसाल्यांना. मसाले चांगले व्यवस्थित तेल सुटेपर्यंत सु शिजलेत आणि कोळंबी पण छान शिजली असेल. त्यानंतर आता आपण शिजवलेला भात आहे तो घालायचा आहे. ते बघा जेवढे नको आहेत ना तेवढे मोठे मोठे खडे मसाले सगळे मी काढून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही ठेवू शकता, पण त्याचा फ्लेवर भातामध्ये सगळा उतरलेला असतो, त्यामुळे काढून टाका, कारण खाताना ना डिस्टर्ब करतात ते, त्याच्यामुळे. आता हा भात असा पसरून ठेवा. तुम्हाला बिर्याणीसारखा हवा असेल ना तर असा पसरून गॅस कमी करून मंद गॅसवर एक दहा मिनटं ठेवायचा. वरतून तुम्हाला तळलेला कांदा किंवा अजून काय घालायचं असेल तर घालू शकता. मी थोडीशी कोथिंबीर आणि वरतून थोडासा बिर्याणी मसाला घातला आणि झाकण ठेवायचं. हा भात असा पण खाऊ शकतो, पण मी असं मिक्स करणार आहे. तर मस्त आपला kolambi Bhat रेडी आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी पाच मिनटं तरी वाफेवर वाफ देणार आहे आणि त्यानंतर आपला हा भात रेडी होईल. हे बघा मस्त आपला kolambi Bhat झालेला आहे. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा जर तुम्हाला kolambi Bhat आवडत असेल तर. आता भाताचा चौथा प्रकार बघूया. कढईमध्ये एक चमचा तेल घातलं. आता पावट्यातला भात बनवूया. तर पावटे आहे ना थोडेसे उग्र असतात, त्यामुळे थोडेसे भाजून घ्यायचे. आपण कांद्यावर पण भाजू शकतो, पण असे परतून घेतले ना की चवीला छान लागतात खायला. आता ह्याच्यामध्ये पण खडे मसाले मी वापरले. एक चमचा जिरे, एक मोठी वेलची, दोन लवंग, अर्धी चक्रफूल आणि एक इंच दालचिनीचा आणि दोन तमालपत्र. आता हे खडे मसाले पण छान सुगंध येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा पातळ चिरलेला कांदा घातला. कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झालेला आहे. कांदा परतल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. तर हा भात आपण कढईमध्येच बनवतो किंवा टोपामध्ये बनवतो, कुकरमध्ये नाही बनवणार आहात. त्यानंतर एखादी मिरची घातली, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता अद्रक लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत चांगला पण परतून घेतले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. मी दोन टोमॅटो असे उभे चिरून घातलेले आहेत. टोमॅटो थोडा जास्त घालायचा ह्या भातात, छान लागतो. टोमॅटो पण छान असा मऊ होईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा. टोमॅटो चांगला शिजवायचा म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो थोडा. त्यानंतर याच्यामध्ये हिंग घालायचं पाव चमचा, पाव चमचा हळद घालायची आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. बस एवढेच मसाले घालायचे. तुम्हाला अजून गरम मसाला हवा तर तुम्ही घालू शकता, कारण की खडे मसाले वापरलेत. कांदा लसूण मसाल्यामध्ये पण भरपूर मसाले असतात, गरम मसाले, त्याच्यामुळे अजून वरती गरम मसाला मी टाकलेला नाही आहे. आता हे चांगले परतून घेतलेत आपण मसाले घातलेले ते. त्यानंतर याच्यामध्ये पावटा घालायचा भाजून घेतलेला तो, तो पण चांगला असा परतून घ्यायचा.
पावटा आपण अगोदर परतले तरी पण याचा ह्याच्या मसाल्यामध्ये परतला ना की छान लागतो. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तीन वाटी पाणी घालणार आहे मी. एक वाटी पावटा घेतला आहे, त्यासाठी मी तीन वाटी पाणी घालणार आहे. तर हा भात मी थोडा वेगळा दाखवते तुम्हाला. ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया आणि थोडासा लिंबू पिळूया, म्हणजे भात चांगला सुटसुटीत होतो. छान असं मिसळून घेऊया. आता ह्या पाण्याला चांगली कळकळून उकळी आणून द्यायची. त्यासाठी आपण झाकण ठेवूया, म्हणजे झाकण ठेवल्यामुळे कसं लवकर उकळी येते आणि गॅसची पण बचत होते आपल्या. तर हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये तांदूळ घालूया. तर मी एक वाटी तांदूळ घेतले. ज्या वाटीने पाणी घातले त्या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतलेत. हा मी वाडा कोलम घेतलेला आहे, त्यामुळे मी तीन वाटी पाणी घातले याच्यामध्ये. आणि टोपामध्ये शिजवते, म्हणजे पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये शिजवत असेल ना तर पाणी थोडं जास्त घालायचं भाताला. कोथिंबीर घातली. त्यानंतर भात फिफ्टी पर्सेंट तरी शिजवून घ्यायचा असाच फास्ट गॅसवरती, लगेच झाकण नाही ठेवायचं. तर भात आहे ना शिजल्यानंतर आपोआप असा वरती येतो. हे बघा, भात आपला फिफ्टी पर्सेंट शिजलेला आहे. त्यानंतर आपण आता याच्यावर झाकण ठेवूया आणि मंद गॅसवर शिजवून घेऊया भात. तर हे बघा, भात आपला मस्त शिजून झालेला आहे. वरतून कोथिंबीर घालायची. मस्त असा पावट्यातला भात झालेला आहे. मस्त असा चमचमीत पावट्यातला भात झालेला आहे.